आवडलं न्हू? तुमकां माहीत हा, 2023 ह्या मिलेट्स इयर होता. आता तुमकां मिलेट्स इयर होता ह्या पण माहीत आसात नसात, कारण आम्ही राजकारणात बिझी, आम्ही आमचे फिल्म स्टार काय करतात त्या बघण्यात बिझी आणि ज्या महत्त्वाचा असता त्या आम्ही बघणू नाही, आमच्या लक्षात पण नसता. मिलेट्स म्हणजे काय? तर मिलेट्स म्हणजे जे आपले आजे पणजे खात इले तेच नाचणी, ज्वारी, बाजरी ही धान्य म्हणजेच भरड धान्य, जी करडा भरडार पिकतात आणि जे काही खूप मेहनत लागणार नाही आणि ती आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची असतात. झाला काय की ह्या गहू तांदळाच्या ह्याच्यात ना आम्ही भरड धान्य खूप मागे सोडली आहेत. आत्ता लोकांका कळता की नाचणी किती महत्त्वाची असा, ज्वारी बाजरी किती महत्त्वाची आहे. ज्यांचे उपयोग असत ना आणि त्यांचा महत्त्व तुम्ही गुगलवर बघा, तुमका मिळतला. आणि गुगलवर नाहीच मिळाला ना तर तुमच्या आजा पणजे असतील ना त्यांका विचारा, ते नक्कीच सांगतील. आणि त्यांच्यानी ते खात इले म्हणून ते अजूनही ह्या वयात धडधाकट असत. तर असाच एक भरड धान्य म्हणजे नाचणी. पूर्वी ज्वारी, बाजरी, वरी, नाचणी सर्रास लोक करत, कारण ती भरडार उपली तरी उगवायची आणि ती लोक खायची. पण आता ती कमी झाली आहेत. पण कोकणात अजूनही नाचणी मात्र होता आणि आम्ही आज नाचणी काढतो. कोकणात नाचणी दोन टायमाक होता, एक म्हणजे गिमात आणि एक म्हणजे पावसात. पावसातली नाचणीक जास्त मेहनत लागणार नाही, ती उपली लावली की आपणच ती काढूच्या वेळी फक्त काढूची लागतं, मध्ये त्यांका जास्त काय बघूचा लागणार नाही. पण गिमातली असताना तिका पाणी लावचा लागता, थोडी मेहनत असता. तर आज आमची पावसात उपलेली, पावसात लावलेली नाचणी तयार झाली आहे. चला तर नाचणी काढूया.
आणि कसले भाकरी खायचे तुम्ही?
आधी आम्ही नाचण्याचे, मिलो, कुळथाचे, हुरडाचे असे खाऊ गो तेव्हा भाकरी.
मिलो,
आता चपाती.
आता चपात्या आम्ही नाही चपाती खाई गो.
नाचणी.
नाचण्याचे आपले खात उजवाडांक उठला का भाजले ते.
जवळ.
नाचण्याची भाकरी, उजवाडांक उठला का नाचण्याचे भाकरी.
वरी.
भाकरी, वरी, पोळये, त्याची मेथी
तेव्हा तर अष्टमी आणि सायाचो पिठो, वरियाचो पिठो,
सायाचो पिठो, पिठो असं खात मगो. त्याहून तर कसा तेव्हा का दिवस जाताना पंचायती माणसाची.
होता करडा भरडा व्हायला.
फाल्यां काय करू? इली भात मारू.
काय गे? काय मेले?
हा, भात हाडू कवळी कवळी आणि मारू आणि ह्याच्या पायाने मळू.
उपडी पडो. तेव्हा तेरा.
हो, तेरा तायकाळो ह्योच खाऊ.
अगे, तेरा आणि तायकाळो बरो होतो, असले रोग नाही होते आता.
तेव्हा एक सुपर गो बाईला.
नाही गो.
बरं.
कुटी कढी आणि हे सगळे तायकाळ्याची भाजी.
तेव्हा कड्डान खय होता.
कड्डान किसना.
बहीण नवऱ्याचा पाव पाव किलो ते चवळे.
आणि तीन डाळ केले.
गे जात्रे.
जात्रे का पाव किलो वाटाणे घालू आम्ही तेव्हा.
जात्रेक चवळ्या आमकां तो एक दिवस खळ्या दिलो चवळ्याचा सांबार आणि मुळ्याची भाजी आणखी का तेव्हा मार्गच नाही तुझं.
हो.
पोळी बिये खंय गे करू, देवळातले तांदूळ गावतले ते आम्ही पोळी पुरण पोळी नाही गो बाई, तेव्हा पोळी चवळ्याचा सांबार.
तेव्हा पोळी करू. आता रे पोळी आणि उसळी.
आणि आणि इथून मुळे भरत उजवाडा उठला का पोती.
जात्रे दिवस, जागरणा दिवस सुद्धा आम्ही जाऊ.
जा परत दिवस तेव्हा तेव्हाचे दिवसच नको बाई आता. आणखी का?
तेव्हा तर नाचणी होते, लाळे होते.
लाळे.
ह्या काय घेतो वरिये, हा, साई.
वरी.
पाकट.
पाकड.
पाकडाची भाजी.
पाकडाची भाकरी ह्याच्यात कुठले व्हायना कुठचे लाग.
त्या खांटोळी करू घे.
हो.
काय?
खांटोळी.
कसली?
पाकडाची.
खांटोळी म्हणजे पोळ्याच्या भाकरी सारखी.
पोळ्याच्या भाकरीची खांटोळी गोड घातला असताना सुद्धा करू संक्रांती.
आणि ह्या काय कसले कसले म्हणतात?
अगो हे
कसले धान्य?
सायाचो.
सायाचा.
साये पाकड सात साला असतात, सात साला होती पाकडाची, सात सालाचे पाकड तांदूळ तिथे बसतो, भाकरी का गोड.
आता नाही वाटत पाकड.
आता पाकड नाही, साई नाही, वरिये नाही आणि लाळे नाही. आमचं दादा त्या वक्तात तर देवळाकडे कुणगो होतो, त्याका लाळे उपा आणि मग ह्याच्या वक्ता आम्ही हो.
ही दुसरा बा खूप पिकय.
म्हणजे पण तीच आता हटत नवीन लोक. गेल्या वर्षा तसलीच धान्यांचा ह्या वर्ष केलेला नाही ह्या.
का?
गेल्या वर्षा 23 वर्ष मग नाचणी, ज्वारी, बाजरी ह्याचा वर्ष होता. म्हणजे तीच खावची कित्या खावची त्या लोकांका सांगत ते.
ते गेल्या वर्षा ह्या केल्लो तो इटोबानी केल्लो तो तो तसल्या धान्याचो तो सगळ्या गेल्या काळात केल्लो ना.
पाकडाचे तांदूळ सात साला असतात त्याका.
हा.
भरडले का त्याचे तांदूळ झाले. तांदूळ झाले का त्याचे चुलीर घातले का त्याका ग्वाट खोबरा घातला का त्याची खांटोळी झाली आणि ती खाल्ली. आणखी का गिरटीत भरडू होय.
गिरट म्हणजे ती मा लाकडाची ती होती ती गोल.
गिळटेर गिळटेर त्या भरडू होय आणि ते त्याचे तांदूळ आणि ते सडू होय.
सडू होय.
काय गे? तिया कसले भाकरी खाय तेव्हा का चपाते?
चपात्या नुसते मग.
उन्हान तुझ्या पाय दुखतात इतक्यात. हा, पाव आणि चपाती खातय उन्हान. मी घेऊन चालले आहे चाय. कणसा काढतात त्यांका. ती गेली काय गे? जरा.
नाचलो ना बरं जातलो असतो गो. ते यांनी पावसा नाही गेली आणि मग पाऊस लागा ते पडलो ना, कोंबड्यांनी कुत्र्यांनी ढोरांनी सगळ्याचं केलं इजवास, नाही तर बरी जातली. पडलो आणि इजवास झालो.
ही पिचका कशी अदी अदी अदी.
बारीक इलो कणसा, नाही तर नाही जर पडलेलं ना तर ते कणसा मोठी होतं मोठी. हे पडलं त्याच्याने त्या काही भाजू.
सर होय टॅबला तापो काढूक लाग चल. येणार नाही जोग येता. उठ उठ.
ये बाकी ती गेली पुढे, ते खंय रावलंय बघ. काढ मग चडचडीत.
बाका बाई पुढे भर घेऊन सारखं बघू नको पाठी पुढे, असं काय करते ती?
ये घुशीनी वणके काढले मगे, घुशीनी वणके काढले.
उंची काढलेलं मग काय करते आता?
हा अर्धी कंचा खाली घुशीनी.
ही सगळी हडे खून खाली हाका नुसती तारखी.
मगो. आणि सुलभा की रावतली आमची.
कंसा काढून झाली आमची. आता सुकव होई, मग ती झोडू होई आणि मग वाऱ्या केली का नाचणी रेडी. तर ही असत आपली पिढ्यानपिढ्या चलत दिलेली भरड धान्य आणि ही धान्य खाल्यामुळेच आपले जुने पिढे धडधाकट होते. ते ह्या गोष्टींका करडा भरडावरचा असं म्हणत, आम्ही करडा भरडावरचा खाणारी माणसं असं म्हणत, पण करडा भरडावरचा खाऊनच ना माणसा धडधाकट होती आणि आता पाकिटातला खाऊन माणसा फोपशी झाली आहेत. आता तुमच्या आमच्यासारख्या शिकलेल्या अडाण्यांका ह्या पाकिटातला खाणा पौष्टिक वाटता आणि ह्या करडा भरडावरचा खाणा अडाण्यांचा खाणा वाटता. दुर्दैव असा आमचा, ह्या आमच्या समजुतीमुळे म्हणा किंवा आमच्या आळशीपणामुळे म्हणा, खूप जुनी धान्य आता काळाच्या पडद्याआड गायब झाली. म्हणूनच ही मिलेट्स म्हणजे भरड धान्य परत आपल्या खाण्यात येणं खूप गरजेचं असा, ती वाचवणं खूप गरजेचं असा. म्हणूनच सांगतोय मिलेट्स आहारात समाविष्ट करणं खूप गरजेचं असा आणि ती करूकच होई, कारण तीच आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली असा.
चला तर, आमचा मिलेट्स काढून रेडी असा. आता त्याची पुढची कामं करूक आम्ही चाललो.